हट हट, हे तुझ्यासाठी आहे, हे तुझ्यासाठी आहे.
क्या हो?
तू बघतोय भूक भूक लागली.
भूक लागली, भूक लागली, भुकेला जेवू.
अरे एवढं खातो, एवढा दिसतोस तरी एवढं खातोस आणि भूक लागली. हट चल चल चल. सगळं पोटात ठेवील. आला अपशकुनी माणूस. अरे हे दीन दया घना परमेश्वरा गणपती बाप्पा, माझं मीच विसरलो. ही सारी लेकरं तुझी आहे, तसा तोही एक तुझा भक्त असेल, तुझं लेकरू असेल आणि त्याच्याकडे पाहिलं असेल, अंगावर धड वस्त्र नाही, दुर्गंधी अंगाला येतोय आणि प्रसादासाठी हावरटपणे आपलं भांड पुढं करतोय. नाही ब्राह्मण हो, चुकता तुम्ही. देवाची लेकरं सारखीच आहे आणि त्या देवाच्या लेकराला देवाचा प्रसाद जर मिळाला नसेल तर मी हतभागी ठरेल. देव माझ्यावर अवकृपा करतील, मला दक्षिणा मिळायची बंद होईल, ती तरी चालू राहिली पाहिजे. याच्यासाठी माझ्या पोटाला चिमटा घेतो आणि याला हे अन्न देतो. असू दे, असू दे. खाणार खाणार. वा, काय हताशापणे भक्षण करतोय. किती दिवस काही खाल्लं नसेल, देव जाणे. अरे अरे मरशील, अरे मरशील, सावकाश. ए हताशापणे खाऊ नको, मरशील. अरे काय करतो बघ. अरे बघणार तो इकडं तुझ्या तुझ्या पोटात. घे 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 घे. घे. अरे मला वाकायला जमत नाही.
संपलं होय, तुळशी पत्र पडलं बघ. देवा, बिचारा गरीब आहे, कृपा कर त्याच्यावर. पहा, हीन दीन परिस्थिती झाली आहे. बाबा रे, पोट भरलं ना तुझं? पोट भरलं ना
उपकार उपकार झाले आपले. भुकेनं जीव कासावीस झाला होता. हे अन्न तुम्ही मला दिलात.
बाबा रे? कुणीच म्हटलंच आहे, संत सज्जनांनी म्हटलंच आहे, देवाची या द्वारी उभा क्षणभरी त्याने मुक्ती चारी साधी येईल. तुझा मला किळस आला खरा, पण आठवण झाली मला. देवाच्या दारी असणारा कुणाही प्राणी मात्रावर आपण दया दाखवावी. भूतदया, भूतदया हा खरा धर्म आहे. म्हणून मी तुला हे अन्न प्रसाद पाणी दिलं.
निस्वार्थ तुमच्यासारखी कोणती माणसं भेटतात हो? अन्नापेक्षा दारावरून हात लावून देतात. पण मला एक सांगाल, शंका हो.
शंका शंका? अरे बाबा, मी काही त्याच्यात घालून दिलं नाही तुला.
नाही नाही नाही,
मी काही तू मरावास असं मला वाटलं नाही. मग शंका का विचारतो?
हे काय चाललं होतं हो? कोण आपण? नाही, प्रथमच पाहिलं हो तुम्हाला.
हे गंगेतील गंगेतील बुळबुळीत गोटा गोटे आहेस तू.
मला काही तुम्ही बोलता ते नाही हो कळत कसलं.
काही कळत नाही म्हणजे मी बोललेलं सर्व तुझ्या वरून जात.
थोडं थोडं कळतं. कोण आहे तुम्ही?
मी
काय करता इथं?
वा, आता खरा शोभला माझ. पोट भरल्याबरोबर तुला सगळ्या गोष्टीची आठवण यायला लागली.
पण जीवन जिथं भुकेनं तळमळत होता तिथं काय करणार?
वा हे गरीब माणसा, मी येथील पुजारी आहे.
हा, पुजारी.
होय, नित्य नियमानं बारा नावानं गणपतीचं स्तवन करतो, त्याच्यावर एकादशी करतो आणि नैवेद्य भक्तिभावानं अर्पण करतो. पण आज त्यातल्या त्यात योग आहे आणि तो योग आहे म्हणजे अंगारिका संकष्टीचा योग आहे आणि म्हणून या दिवशी माय माऊल्या, भक्तजन, लहान लहान मुलं या मंदिरात येतात आणि या गणेशाची आराधना करतात.
हा. अंग. हा.
भक्तिभावानं हात जोडून प्रार्थना करा करतात, आमच्या जीवनात सुख समृद्धी येऊ दे, मंगल मांगल्य आमच्या संसारात नांदू दे. कुणाला मूल नसेल, हा इच्छापूर्ती गणपती त्यांची इच्छा पूर्ण करतो. या लहान मुलांच्या डोक्यात विद्या शिरत नसेल तर या विघ्नहर्त्याच्या आशीर्वादानं ते सर्व काही होतं. थोडक्यात का या इच्छापूर्ती गणपतीच्या योगे धन धान्य समृद्धी सारं काही प्रत्येकाला मिळतात.
हा.
म्हणून बाया बापड्या फुगडी घालतात, नाच गाणं करतात, पुरुष मंडळी भजन कीर्तन करतात आणि प्रसन्न झालेला हा ओंकार स्वरूपी इच्छापूर्ती गणपती सर्वांना आशीर्वाद देतो. धनधान्यानं हा मृत्यूलोक सुजलाम सुफलाम बनवितो. म्हणून तुम्ही याची प्रार्थना केली, पण तुला शंका निर्माण झाली असेल, या गावाच्या सीमेवर ही मंगलमूर्ती तुम्ही स्थापन केली आणि भक्तिभावानं नित्य नियमानं पूजा करतात,
हो. पूजा करतात का हो?
याला कारण आहे.
अच्छा, कारण
हे बघ, या गावावर अवकळा प्राप्ती झाली,
या गावावर अवकळा प्राप्त झाली.
पाप वाढलं, माणूस कुणी कुणाला आपला मानतही नाही. मग या देवानं स्वप्नात दृष्टांत दिला, पाटलाच्या स्वप्नात दृष्टांत दिला आणि त्याला सांगितलं, सारे एक व्हा.
हा.
यो एकजुटीचं महत्व फार वेगळं आहे. श्रमदान करा आणि हा परिसर खणायला सुरुवात करा.
हा.
पाण्याचा साठा मिळेल, प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होतील, शेती हिरवीगार होईल आणि गाव एकजुटीनं सुखात नांदेल. गावकऱ्यांना ती कृती पूर्ण केली. तलावाच्या खोद कामाला सुरुवात झाली. खोदता खोदता ही मंगलमय मूर्ती गावकऱ्यांना सापडली आणि म्हणून गावकऱ्यांनी या मूर्तीची या वेशीवर स्थापना केली आणि प्रतिदिनी भक्तिभावानं या महागणपतीचं पूजन करतात आणि म्हणून हा गाव सुखी समाधानी बनलाय. कुणालाही कशाची न्यूनता नाही. समजलं ना?
समजलं,
या मंदिराचा उगम कसा झाला,
कळलं मला.
या देवतेचं महात्म्य काय आहे समजलं ना? तर हे बघ, आत्ता भोजन केलं आहे, निवांत बैस. मला गावात कामं आहेत, मी ती कामं आटपून होते.
हा.
पण एक लक्षात ठेव, भक्तिभावानं या गणेशाचे पूजन केलं, संकष्टीचं व्रत जीवनात आचरण केलं तर सर्व काही मिळेल.
हा.
आणि हा मंत्र जर तू घेतला, उतू नकोस, मातू नकोस. गणेश भक्तीचं व्रत घेतलं तर ते सांडू नकोस. तुझ्या जीवनात तुला जे जे पाहिजे ते प्राप्त होईल, प्राप्त होईल, प्राप्त होईल. जय गणेशा, जय गणेशा, जय गणेशा, जय.
बाबा.